कोल्हापुरातील तामगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करणारा एक रहस्यमय प्रकार समोर आलाय. स्मशानभूमीत अज्ञात व्यक्तींनी जादूटोणा सदृश पद्धतीनं काही व्यक्तींचे फोटो गुलालानं माखलेल्या अवस्थेत टाकल्याचं निदर्शनाला आलंय. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये मोठी खळबळ उडाली असून पोलिसांकडेही तक्रार दाखल करण्यात आली आहे. गोकुळ शिरगाव नजीक असलेल्या तामगाव स्मशानभूमीत अज्ञात व्यक्तींनी केलेल्या अघोरी कृत्यामुळे परिसरात भीतीचं सावट पसरलंय. मृतांच्या अंत्यसंस्कारासाठी गेलेल्या नागरिकांना काही फोटो अस्ताव्यस्त अवस्थेत दिसले. हे फोटो जवळून पाहिल्यानंतर भीमराव, रुपाली, आशुतोष, स्वप्नील, धनश्री आणि ज्योती अशा काही व्यक्तींची नावं त्यावर आढळली. विशेष म्हणजे हे सर्व फोटो गुलालानं पूर्णपणे माखलेले होते. जादूटोणा किंवा अघोरी विधींमध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धतीशी मिळती जुळती रचना असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. यामुळे या कृत्यामागील उद्देश काय असावा याबाबत गावात चर्चा रंगल्या आहेत. फोटोवर ज्यांची नावं आहेत त्यांनी गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केला असून पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. काही संशयितांची नावं समोर आल्यानंतर पुढील तक्रार प्रक्रियेची माहिती उपलब्ध होईल असं सूत्रांचं म्हणणं आहे. ग्रामस्थांनी या अघोरी आणि कायद्याविरोधी कृत्याचा तीव्र निषेध केला असून अशा प्रकारामुळे गावात निर्माण होणाऱ्या भीतीच्या वातावरणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.